हे कुत्रं बघा कसं आहे, कसलं लांबड आहे. हा दिसला का कसा उलटा काटा आहे, घुसला ना फाडून काढल.
त्याचं फाडलाय की पाय.
मग हे बघा जीप खाली कुत्रे आहेत ना, जीप सुरू केली आम्ही, कुत्रे उचलणार तेवढं बघा हे कुत्रे आले घेऊन चालले बघा सगळ्यांना. लाईट लाव म्हणायच्या नावानं चांग भलं हे का.
चांग भलं. आता देवी आले बघ रात्री. नाही नाही करू द्या व्यवस्थित तुझे हे कर बाबा. बेकार विषय मला लागले सकाळी.
कारविंच बांधायचं चाललंय, चालू आहे का बाबा कारविंच? हे बघा आम्ही सगळे कंडाललंय. आता ही चौघ जण झालेत या अंधाराच्या रस्त्याने, कारण की आमच्या गाडीवर बसणार नाहीये. हे बघा
जोरात दिसते काय.
वरची लाईट नाही लागली देवीची, देवीच्या इथे पण लाईट आहे ना.
मग काय
नमस्कार मित्रांनो, आपल्या Atul Shedage Vlogs चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन लगेच मिळेल. चला तर मग सुरू करूया. पागल गाडू दे. हा बस आलो फायनली गावाला. थोडा तुम्हाला माझा चेहरा वेगळा दिसेल <laughs> त्यामुळे मॅनेज करा, कारण की चष्मा घालवलाय मी. सगळी स्टोरी नंतर सांगतो, कारण की आम्ही आता जरा जरा घाईत आहे. इन शॉर्ट डोळ्याचं लेसिक केलंय, चष्मा घालवलाय, आता निघालोय. हो बाय तुम्ही गाडी बघा, नवीन गाडी, मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं नव्हती, परत आलो ना मग दाखवतो. चला हे गँग आहे बघा दोघं जण. परवा जत्रा आहे गावची, तर कळक आणायला निघालोय. कळक म्हणजे फक्त बघायला. भाऊ उचलेल का आपल्याला कळक तिघांना? पाळी बघून यायचं भाई, चल जाऊ दे. बाचोलीमध्ये आलोय आम्ही कळक शोधायला. मगाशी बाबू कुठं आणला तो? सनपुरात ना?
नाही नाही वरती
अरे तो वाकडा निघाला तो कुठला? तोच आहे वे. हे मगाशी घेऊन आले, पण म्हणजे असा दिसतं ना, असा दिसतो सरळ, पण ज्यावेळेस तोडला ना त्यावेळेस असा वाकडा निघाला. चल आहे घे. हे बघा जत्रेला हा मोठे आहेत बघा. अरे वाकडे आहेत बाबू सगळे. हे बघा इथं हे वेगवेगळे असतात बघा, मान मानगा आणि कळ. हे बघा काय दारूच्या बाटल्या बघा, काय बोलायचं. मानगा वेगळा असतो आणि कळक वेगळा असतो.
शेपड्याला काट असते.
हा माहिती आहे की.
म्हणजे सरळ हायच नाही दादा.
सगळं नाही ते नाही का निघणार कुठं? वरती वरती बघू बरं.
अरे का काढणार, काढायचं कसा?
नाही आता तेच विषय.
आज आत कुठनं जायचं? तिकडनंच तिकडनं चल गुलाड.
पण हायच नाही ते.
अरे आत आत आहेत आत. हे काय हे काय हे नाही आहेत वय, हे काय केवढं मोठं आहेत.
तिरका गेलाय तो.
अरे तिरका, हा तिरका गेलाय पण बाचोलीमध्ये पुलाच्या साईडला आहे. आता निघाले वरती. हे बघा, हे कसं आहे माहिती आहे का, ह्याला काटे असतात. हे आता वरती तर दिसतात हे, पण हे वाकडे वाकडे. पण आता आत घुसणार कसं? यस, डॉक्टरने सांगितलंय चष्मा घाला. झालं का माहिती आहे का, जर तुम्ही आपल्याला फॉलो करत असाल, सबस्क्रायबर असाल तर बघितलं असेल आपण कम्युनिटी पोस्टमध्ये टाकलेलं आहे, ऑपरेशन झालं त्यास. माझा नंबर होता काय ते फोर पॉईंट फाईव्ह होता हा, आणि हा फोर पॉईंट टू फाईव्ह होता. तर गेलो डॉक्टरकडे, याला म्हणलं टेस्ट केला सगळ्या की लेसिक होऊ शकतं का? तर डॉक्टर म्हणले होऊ शकतं लेसिक. तर लेसिकनी कसं होतं, जो तुमचा नंबर आहे ना तो निघून जातो आणि विदाऊट चष्मा तुम्ही आपण फिरू शकता. माझा मला काय व्हायचं, चष्म्यावर डिपेंडन्सी झालेली माझी, तर त्यासाठी म्हणलं चला करून टाका. आणि टाईम पण होता, म्हणलं केलं, गेले लाखभर रुपये गेले त्याच्यात. पण आता एकदम क्लिअर झाले, त्रास बीस काहीच नाही. युजली मी माझ्या एक दोन मित्रांनी केलं तर त्यांना ड्राय आईसचा प्रॉब्लेम आहे, पण मला तर तसं काय वाटणं झालं.
वरती येऊया आधी.
काय म्हणते? हां, अरे कसली गाडी, याला नंबर प्लेट नाही. <laughs> कुणाची गाडी यार, काय असल्या गाड्या घेऊन फिरतात बघा.
एक वरती झाला.
कुत्रं बघा कसं आहे, कसलं लांबड आहे. बघा इकडे कळक बघा खाली, इथं लय आहेत.
वरनं
हे बघा, याला म्हणतात कळक. हे असं का तोडलंय?
हे बघ कसं तोडले ते.
हा
बघा इथे तुम्ही तोडलं फंटर कोण खाली बघा.
काटा असतं बघा, हे बघा कसं तोडलंय. <laughs> अवघड आहे. पण आता बघा हे जे आहे ना, हे आपण घेऊन जायचं बघा हे. त्याचं कारण म्हणजे <laughs> बघितलं बघितलं मला आठवलं, बांबू बिर्याणी बनवता येईल आपल्याला मस्तपैकी. त्या बांबू बिर्याणीसाठीच हा कळक आहे व्यवस्थित, एकदम असा जाड आहे बघा. हे बारकं तोडू शकतो आपण.
नॉर्मल असू दे की, नॉर्मल काही येत नाही काका. ह्यो कळ बघा, ह्यो ह्यो कळ बघा.
काय बघा हे तोडलं बघा. हा अरे पण हे, अरे हे असलं कसलं कळक, हे एवढं एवढंच बीळ ह्याच्यात आपण कशी बिर्याणी बिर्याणी कशी बनणार?
त्याला आपल्याला हे केलं पाहिजे.
त्याला असलं
ए तसं नाही.
नाही, त्याला असलं कळू पाहिजे.
हा बघा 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 बघा.
म्हणजे असलं सुकलेलं का नाही त्याला,
नाही नाही खाली बोचात असेल, मग बारका असेल, वरती मोठा असेल. हे काय हे आहेत की मोठे?
सुकलेले आहेत ते दादा.
बघा ह्यो कळ बघा, ह्यो ह्यो बाहेर ना बघा, ह्यो
कुठला रे? वाकडा जाय तो पण.
नॉर्मल वाकडा आहे ना.
हे बघा या वाकडं उलट काट आहेत बघू.
हा दिसला कसा उलटा काटा आहे, घुसला ना फाडून काढल.
त्याचं फाडलाय की पाय.
मग पहिल्यांदा आलं बरं का <laughs> कळक आणायला. नाही तर प्रत्येक वर्षी ऑलरेडी आणलेला असायचा. प्रत्येक वर्षी असं मानग्यासारखं असायचं उंच, यावेळेस हे मोठा आणतात ते. पण बरं झालं आपल्याला बी समजलं इथे असतं बांबू बिर्याणी बनवायला आपल्याला यूज होईल. हां मग ते वरचा तोडून टाकू ना.
आणि त्याच्या दगड ठेवलेला काय वाय.
सनबुरात आलोय. हे बाबांनी तोडलेलं ना मगाशी. अरे हो हे कळक नाही, याला मानगा म्हणतात, समजलं का?
ते त्याच्यामुळे तो मोठा काढूया.
हा हे बघा, हे छोटा आहे बारका. नाही तर झालं काय माहिती आहे का, हे जे आहे ना बेंड झाला, त्याच्यामुळे बघा तिथं दगडं ठेवलेत. आता बघूया काय होतं, बघूया, नाही तर मग हाच फायनल. लयच बेंड आहे असंच आहे बे.
एवढा बी नाही की
घरी आलोय आता. जीप आता पोरं म्हणतात जीपमधनं वडायचं, कारण की हाताने वडता येणार नाही कळक. पहिलं म्हणलेलं सकाळी तोडायचा, पण आता पोरं झालेत खूप चार्ज. आपण आलोय, गाडीचे वायरिंग सगळे काढून ठेवलेलं असतात ना, करूया आता, काढूया. हे खोल रे आता, कुत्र्यानं वाटावं. हे बघ कुत्रं नवीन,
अरे आता ही उठून देईल का आपल्याला?
हे बघा जीप खाली कुत्रे आहेत ना, जीप सुरू केली आम्ही, कुत्रे उचलणार तेवढं बघा हे कुत्रे आले घेऊन चालले बघा सगळ्यांना. लाईट लाव.
एक एक करून नेते पण
आम्हाला हात बीत लावून देणं झालं नाही तर आम्ही उचलून ठेवलं असतं. हे बुकत्या ते बघा कुठे घेऊन चालले बघा. ॲक्च्युली जिकडे घेऊन चालले ना तिकडेच बरोबर आहे. काल एक मेलं पिल्लू. लाईट दाखव तिला बघा, तिथं टाक, तिथं ठेवते बघा.
अजून.
बघा जीप लावल्या इथं. हे बघा ज्योतिर्लिंग प्रसन्न. चालू आहे आता खाली. डॉक्टरने हे घालायला सांगितलंय एक महिनाभर तरी धूळ वगैरे डोळ्यात जाऊ नये म्हणून प्रोटेक्शन.
अरे बाळा नाही दुसरा विषय आहे. तो तोडायचा हा का, आणि तिथनं खाली खाली वाढायचा तिकडे खाली.
खाली वडायचं. हा
आज जायला लागेल का?
अरे पट्ट्या येता.
खाली पाटी आहे की खाली, खाली मोकळा आहे.
अरे मग एवढा धाव्या नाही दुसरा काय सांगतोय तर ऐकत नाही केव्हा. ए बाणा लोंब काढलं तरी आला येणार ना. अरे आलो नाही सकाळी आम्ही एवढा दोघा जाणार, तू काय सांगतो? मग तोडूया. तोडूया की, तोडाय का जाते पण.
अरे
माणसं शिवाय देते
हा.
लगेच, पण त्याची अडचण बारकी आहे.
नुसतं तोडून ठेवलं. अरे कोण
पाच मिनिटात मॉडेल, दहा मिनिटात कळ निघतोय का नाही तोड.
हा तोड, कोण तोडते, कोणाला ते तोड.
हो काय लागलाय की.
ए
पहिले ए ऐक, पहिले शेरपाट्या मारत्या.
तो तो टोचल बिचल नीट.
पाया पड आधी.
हे यातल्या बॅटरी दाखव याला.
बॅटरी
पाया पड काय नारळ उडतो देवाला.
तांदूळ बिंदूळ नाही आलं.
चांगलं काम करतोय
हे
ए जणू मस्ती नको करू, हळू कर, जत्रापणा बंद कर व्हायचं.
घुसले ना त्यात.
धन्या अजून एक कापायचा आहे ह्यो बारका
आ डोळ्याला लागेल म्हणून सांगते, मला लागले सकाळी.
बारका एक कापायचा आहे नीट, ते आपल्याला बांबू
कशा
पुढे भाडे मारायचे आहेत बघ.
बिर्याणीसाठी पाहिजे. खाली खाली बोचात काप.
हलतो की रा आम्ही हलवलेलं सकाळी.
म्हणायच्या नावानं चांग भलं हे ले काय.
चांग भलं. आता देवी आले बघ रात्री. नाही नाही करू द्या व्यवस्थित, तुझे हे कर बाबा. बेकार विषय, मला लागले सकाळी.
काय ना धन्या एक्सपर्ट आहे.
धनू तसा किल्लर आहे हो.
त्यांना मी तोडतोय मग.
नको नको ऋषी थांब जरा, करू त्याला. त्याला एक्सपिरियन्स आहे रे सगळा.
खाली तोड की बोचात.
अरे बोचातच तोडायला लागणार, तोंडावर नाही तोडणार.
तोडायचा का घालायचा?
हा तोड मग.
नाही त्या शेरपाड्या काढू द्या सगळ्या, बरोबर आहे त्याचं.
हा शेरपाट्या काढ सगळ्या.
चुकीचं काय नाही त्याचा विषय.
नाही काय होत.
चालय का माहिती आहे का? ए हळू, ते कळत आहे ना, तो आम्हाला वडता येईना झालं, त्यामुळे आम्ही आता गाडी घेतोय खाली. गाडी इकडनं खाली घेऊन गाडीचं कार विंचला लावून. काय माणसं आहेत बाबा इथं, <laughs> कळक कापू द्यायना झालं आम्हाला. जाऊ द्या.
जीप खाली चालवायची, खाली घालायची चालल्या. कडक वडाय इकडे वड, इकडे वापऱ्या. कशाला चोच करते, वड पाडदिशी. खाली काट बघा.
बघा ते गाडी होईल पंक्चर. हा कुठे आहे कुठे आहे
हम्म, बस. कळ कुठं लावल्या कुठं
कुठे
पाण्यात कळक पली.
ह्यो काय
यो बाई, यो यो.
अरे बॅटरी बंद कर की.
कारवेंच बांधायचं चाललंय. चालू आहे का बाबा कारवेंच?
नसलं तरी काय तेव्हा लावूया की आणि गाडी माग रिवर्स घेऊया, असं करू.
तार रे तार लागल.
चपलीत काटा बघा किती घुसलेत. I hope गाडीत काटा, गाडीच्या टायरमध्ये काटा नसलं घुसलं पाहिजे, नाही तर पंक्चर होईल गाडी.
थांब थांब थांब. पुढे घे गाडी, लूज कर. थांब थांब थांब, ए थांब. फोर बाय फोर मध्ये नको टाकू, थांब जरा. फोर बाय फोर मध्ये नको टाकू, दोन मिनिटं थांब. मग अशी घे गाडी अशी. तुला तेच म्हणत होतो मी मगाशी. आता बघ की बघ कसं अडकलंय त्या सगळ्या बांबूत. थांब, मला बाहेर थोडंसं ओढू. गाडी गाडी इकडे सरकली. बघ, अजून इकडे घेतली की मग येणार. आला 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 आला.
फोर बाय टाका, फोर बाय.
फोर बायच आहे. हे थांबा, टाकला रे.
अरे दचका दे, दचका द्या म्हणाव.
झटका नको ए, झटका नको, मॉडेल बिडेल.
हे मोडत नाही ते. वडा वडा वडा.
खाली ओढूया का?
शाबास, वाघ आहेस. नाही मोडलेला, नाही मोडलेला. वडा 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 वडा, काय विषय नाही. डोळ डोळ बघा, ये अंगावर येईल. आला खाली आला.
हा बघा, गाडी होती म्हणून निघल्या, नाहीतर अरे हे अजून बंद आहे आपल्या गाडीचं.
ए साय ए हे आतल्या लांब थांब, ते फिरव तुला कसं पण लागल.
वाढ असायचं चाललंय. हे बघा, आम्ही सगळे कंडाललंय. आता ही चौघ जण आलेत या अंधाराच्या रस्त्याने, कारण की आमच्या गाडीवर बसणार नाहीये.
हाईट माझी जास्त आहे,
या गाडीवर असं वाकडं तिकडं होणार बांबवा.
हाईट माझी जास्त आहे, माझं त्याल काढणार आहे. जा पुढे.
आता बाबू
अरे त्याचं काय टिचकून आहे तो.
अरे टाइमपास काय करताय उभी?
नाही काय त्याला. अरे त्याचा काय खांदा लागणार आहे? माझी हाईट कुठं, तुमची हाईट कुठं? धर आता जाऊ दे.
माझ्यावर हाईट त्याला आहे.
ए जरा उचलू लाग.
<laughs>
त्याचा खांदा बघ की माझ्या डोक्यात ह्याचं डोकं होतं या.
ए रस्ता माहिती आहे काय ना? गेली गँग, आता आम्ही निघालो. ए दिले की बॅटरी आतल्याकडे बॅटरी.
वडला.
काय काय बाबू काय होतंय? हा दहा मिनिटात येणार होता.
दहा मिनिटं
बिचारी पोरं बघा हो. आता चाललोय सुतारांच्या इथं, त्यांनी ते बनवून ठेवलं. आता जर त्यांनी जर लावून दिला आत्ता लगेच तर डायरेक्ट घेऊन जायचं, नाही तर मग सकाळ वगैरे. चला बघूया तरी. इथं आलोय मानाई देवीच्या मंदिराच्या इथं. आमचे जे कळक आहेत ना ते तिकडे सनबोरात ठेवले. हे बघा, यावर्षी नवीन काहीतरी श्री क्षेत्र Mahind मानाई देवी मंदिर. आणि हे बघा मंदिर बघा कसं दिसतं, कडक कडक. आता लाईट सुरू करतात बघा. हे बघा,
जोरात दिसते काय
हम्म. वरची लाईट नाही लागली देवीची. देवीच्या इथं पण लाईट आहे ना, ती काय बंद बंद झाले?
मग काय खरं दिसते ना तुमच्यात.
डिम लाईट आहे वे, त्याच्यामुळे आहे वे सगळं. हे बघा, इथं वरती जी लाईट आहे ना देवीच्या इथं पण लाईट आहे. ते डिम लाईट असल्यामुळं फायना झालं, एक नाही एक फेज नाही वाटतं, त्याच्यामुळे जरा प्रॉब्लेम आहे. कसं दिसतंय बघा सांगा. आता बघा आलोय घरी. हे दोन बांबू ठेवलेत आपल्याला बांबू बिर्याणी करायला. बघू आता एक पुढच्या एक पाच सहा दिवसामध्ये जत्रा झाली ना त्यावेळेस करता येईल. बघूया आता उद्या काय होतंय. झोपतो.
Things can go wrong. You go, you go. We're better off tomorrow, but who knows, who knows if we get joy or sorrow. Ooh.